पहिले दिवाळी म्हणजे नवीन कपडे, मिठाई, फटाकडे, एक महिन्यापूर्वी सुट्टी, मामाचं गाव, कितीतरी मजा होती पहिले. आणि जेव्हापासून मित्रांनो शेती करतोय तेव्हापासून दिवाळी दिवशी सुद्धा काम करतोय. आणि मित्रांनो, हे तर मी काही गरण नाही सांगत तुम्हाला, तर फक्त माझा सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की शेती म्हणजे मित्रांनो 100% डेडिकेशन, 100% हार्डवर्क आणि कुठलीच गोष्ट प्री प्लॅन नाही राहत मित्रांनो. मागच्या काही दिवसापासून मी कांद्याचं रोप या शेतामध्ये पेरलंय आणि या रोप पेरल्यानंतर मित्रांनो मी काही मायक्रो केलं आहे, जवळपास अर्धा पाऊण एकर मी मायक्रो केलं आहे. त्यानंतर माझं मायक्रोचं काम थोडं राहिलं होतं आणि नेमकं नाईटची लाईट होती आणि भरपूर दिवस जर का रोप आपलं बी वरच्यावर पडलं तर मुंग्या वेचून घेतात. त्यामुळे मला अर्जंटमध्ये इकडे ना मायक्रो फिटिंगच्या ऐवजी ना इकडून मला स्प्रिंकलरची पलटी जोडावं लागली अर्ध्या एकराला. आणि आज मित्रांनो दिवाळी आहे आणि दिवाळीनंतर निमित्त मी आज सकाळनं शेतामध्ये आलो आहे. सकाळनं आपल्या सोलरची मोटर चालू करून दिली आणि मायक्रो एकदम ओकेमध्ये भिंगताय आपले. आणि काही दिवसांपूर्वी मित्रांनो दिवाळी म्हणजे 1 ते 1.5 महिन्यापूर्वीची सुट्टी असायची. आणि आता मित्रांनो जेव्हापासून शेती करतोय तेव्हापासून दिवाळी, दसरा, कुठलाही सण असू द्या मित्रांनो शेतामध्येच असतो. आणि मित्रांनो यामध्ये कुठलाच रिग्रेट नाही बरं का, हा एक आनंदच आहे. कारण माझी दिवाळी माझं पीक जेव्हा मार्केटमध्ये जाऊन चांगल्या भावात विकन त्या दिवशीच असणार. आणि या गोष्टीचा मित्रांनो मला आनंद आहे, अभिमान आहे की मी शेतकरी आहे. आणि या गोष्टी मित्रांनो मी ठरवूनच घेतल्या होत्या. जेव्हा मी शेती करण्याचा निर्णय घेतला तेव्हापासून मनामध्ये होतंच की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये आणि कुठलाही सण असो किंवा कुठलंही काही काम असो, आपल्या शेतीला कुठल्याच प्रकारचे हलगर्जीपणा करायची नाही. तुम्ही बघू शकता दिवाळीचा दिवस आहे तरी पण आनंदाने शेती करतोय. तुम्ही पण मित्रांनो दिवाळीचा मनसोक्त आनंद घ्या आणि दिवाळीनिमित्त सगळ्यांना माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे मनापासून हार्दिक शुभेच्छा.
देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना धमन्यात.